himayatnagarत soyabean पिकावर गोगलगाय पैसा किडीचा हल्ला, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. nanded जिल्ह्यातील himayatnagar शहर व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या soyabean ची उगवण असून पीक कोवळ्या स्थितीत असताना गोगलगाय, पैसा, तेलनं या किडींनी हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. पहिल्यांदाच गोगलगायीचा प्रादुर्भाव होऊ लागल्याने शेतकऱ्यांसमोर आता नवीन संकट उभं राहिले असून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. himayatnagar तालुक्यात झालेल्या मृग नक्षत्राच्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरणी उरकली असून बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतातील soyabean चे पिके वाऱ्यावर डोलू लागले आहेत. सध्याच्या स्थितीत पाऊस कमी अधिक प्रमाणात सुरू आहे. ढगाळ वातावरण असल्याने उष्णता वाढून जास्त प्रमाणात आर्द्रता निर्माण झाल्याने गोगलगाय, पैसा, तेलनं या किडींचा प्रादुर्भाव कोवळ्या soyabean वर वाढला आहे. या किडींना पोषक वातावरण मिळाल्याने soyabean च्या कोवळ्या पिकावर गोगलगाय, पैसा, तेलनं या किडींनी आक्रमण करणे सुरू केले असून soyabean ची उभी पिके नष्ट होऊन शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट येण्याची भीती व्यक्त होत आहे. या किडींचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे गरजेचे असताना himayatnagar येथील तालुका कृषी अधिकारी व त्यांचे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात कमी पडत असल्याने शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. याकडे जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन himayatnagar येथील कृषी अधिकाऱ्यांचे कान टोचून शेतकऱ्यांना किडीच्या प्रादुर्भावापासून होणाऱ्या नुकसानीबाबत मार्गदर्शन करण्याच्या कडक सूचना द्याव्या, अशी मागणी किडीच्या प्रादुर्भावाने हैराण झालेल्या शेतकरी वर्गातून केली जात आहे.